150, 149.
Okay, thank you.
Mobile पाठी.
Please please sir, sir please. Mobile आला.
दादा, मोबाईल मागे घ्या ना जरा. हो.
Imtiaz sir, Imtiaz sir, Imtiaz sir, sir इधर भी एक बार, सर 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 एक बार, सर एक बार इधर.
किसको वोट डाले?
Thank you sir.
नमस्कार. आज पहला मतदान करने का मौका मिला है तो इसका मुझे बड़ा आनंद है. मी निघालो, मी मतदान केलं, आपण कधी निघणार? चला निघूया मतदानाला, बळकटी देऊया लोकशाहीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदानाचा दिवस आहे, चांगला दिवस आहे. मी सर्वांना मतदारांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवा, ही सगळ्याला मी विनंती करतो. आणि मला एक सांगायचं की आपण आता 15 दिवस सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि एक आज शेवटचा दिवस आहे, तर शेवटच्या दिवशी सगळ्या मतदाराला मतदान पेटीपर्यंत आणून मतदान करून घ्यावं हीच विनंती करतो.
आज सकाळी 6:30पासून सगळ्या बूथवर चक्कर मारत असताना 7 वाजता मतदान सुरू झालं. अतिशय उत्साहात सगळीकडे मतदान सुरू आहे. सगळ्या बूथवर सगळीकडे यंत्रणा पण एक दोन ठिकाणी थोडासा मशीनची अडचण आली होती, पण ती पण 10-15 मिनटात सगळीकडे सॉर्टआउट झालेली आहे. आणि आमच्या मते संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साहात मतदान चालू आहे. आणि यावेळेस नक्कीच आज थोडंसं गरमी कमी आहे आणि ऊनही सकाळपासून कमी आहे, तर माझ्या मते आमचा अंदाज आहे की मतदान टक्केवारी पण आज वाढेल.
वाढलेला टक्का हा कुणाकडे?
महायुतीकडे.
काय विश्वास वाटतोय? कसा रिस्पॉन्स?
100% आमचा विजय येणार आहे, कारण की ज्या पद्धतीने मोदीजींनी मागच्या 10 वर्षात काम केलेलं आहे त्याची पावती म्हणून लोक आम्हाला मतदान करतील. जास्तीत जास्त मतदान मोदीजींकडे बघून लोक करतील.
तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून सगळीकडे फिरताय, लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
हो,
लोक गर्दी करतायत का तुरळक गर्दी आहे?
अतिशय चांगली. तुम्ही कडा ऑफिसला तर मला अपेक्षा नव्हती, पण आज सकाळी मी गेलो तर सगळे तिन्ही चारही बूथवर अतिशय मोठी गर्दी होती.
तर या लोकसभेसाठी तुम्ही स्वतः सुद्धा इच्छुक होतात, मात्र संदीपान भुमरेंना तिकीट मिळालेलं आहे. मात्र तुम्ही मतदान मात्र त्याच उत्साहात करताय ज्या उत्साहामध्ये उमेदवार मतदान करतो.
कसं आहे की मी संघटनेतून मोठा झालेलो, म्हणजे वार्डाचा अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, शहराचा अध्यक्ष, संघटनेतून मोठा झालेला व्यक्ती असल्यामुळे मला या सगळ्याची जाण आहे आणि जो पक्ष आदेश देतो तो ऐकायचं ही माझी सवय आहे. आणि त्यामुळे जो कोणी उमेदवार आमच्या महायुतीचा आहे त्याच्या मागे म्हणजे संदीपान भुमरेंच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांच्यासाठी मी उत्साहाने आणि सगळे आमची पूर्ण टीम, पूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.
तुम्ही मातोश्रींचा आशीर्वाद घेतला, मातोश्रींनी तुम्हाला काय आशीर्वाद दिला?
मी रोज संभाजीनगर शहरात असलं की माझ्या आईला भेटायला जातो आणि मतदान किंवा एखाद्या कुठल्या चांगल्या प्रोजेक्टसाठी चालू असलं तर त्यांचा आशीर्वाद घेत असतो. तसाच आज आशीर्वाद घेतला. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, त्यांनी मला गुड लक म्हणून असं शुभेच्छा दिल्यात आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा परमनंट माझ्या पाठीमागे आहे.
दिल्लीला जाण्याची इच्छा आहे मात्र.
संधी ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस जाऊ.
Okay, thank you.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अंतर्गत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आज 13 मे रोजी मतदान प्रक्रिया संपन्न झालेली आहे. संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील 2040 मतदान केंद्रावर अत्यंत सुरळीतपणे आणि शांततेत मतदान प्रक्रिया संपन्न झालेली आहे. मॉक पोलच्या वेळेस काही ठिकाणी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बदलावे लागल्या, पण नंतर मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये संपूर्ण लोकसभा मतदान क्षेत्रामध्ये फक्त 10 ठिकाणी कंट्रोल युनिट बदलावं लागले आणि त्या अगदी वेळेवर रिप्लेस केल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा कुठलाही मतदाराला प्रतीक्षा फार वेळ करावी लागली नाही आणि एकंदरीतरित्या शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मतदान प्रक्रिया ही फार सुरळीतपणे पार पडलेली आहे. 6 वाजताची मतदानाची वेळ संपल्यानंतर मतदारसंघामध्ये जवळजवळ 16 ते 18 ठिकाणी मतदान प्रक्रिया उशिरापर्यंत चालू होती, कारण 6 वाजेच्या वेळेस त्या ठिकाणी मतदार येऊन रांगेत उभे राहिले होते. त्या ठिकाणच्या केंद्राध्यक्षांनी त्या उभ्या असलेल्या सर्व मतदारांना चिठ्ठ्याचं वाटप केलं आणि त्या सर्व चिठ्ठ्या वाटप केलेल्या मतदारांचं मतदान होईपर्यंत त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू होती. आतापर्यंत मतदान प्रक्रिया काही ठिकाणी अद्याप सुरू आहे.
त्यामुळं मतदानाची टक्केवारी अंतिमरित्या येण्यास थोडा वेळ लागणार आहे, परंतु एकंदरीतरित्या सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून माहिती घेतली असता अंदाजे 60% प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. यामध्ये निश्चितपणे काही वाढ होण्याची शक्यता आहे आणि प्रत्यक्ष झालेल्या मतदानाची वस्तुस्थिती निहाय आकडेवारी येण्यास विलंब लागणार आहे. जशी आकडेवारी आमच्याकडे प्राप्त होईल तशी आम्ही जाहीर करू. या मतदान प्रक्रियेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्या मतदारांनी मतदान केलेलं आहे त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो.